मी मनीष शिरोडकर, माझा KonkanchaManish यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. तर माझ्या पाठी तुम्ही बघलाय त्याका ओळखतायच कोकणचा रायडर आणि माझ्या चॅनलचं नाव KonkanchaManish, तुमका माहिती आहे. तर आम्ही आता जातो मांगल्यमूर्ती गणेश चित्रशाळा बाळा हळदणकर यांची. तर थंय तुमका गणेश म्हणजे आता काय गणपती 6 दिवस रवलेले असत, तर बघूया मूर्ती कितपर्यंत तयारी झालेली आहे बाप्पाच्या आगमनाची.
आणि यंदाचा खास आकर्षण काय आता आपण बघूचा आणि त्याच्यासाठी आम्ही खास जातो.
तर
त्याच्यामुळे काय वेगळी गणपती मूर्ती बनवली जाते आणि दरवर्षी एक वेगळी मूर्ती असता, तर आपण नक्कीच बघूया जाऊन तिकडे.
चला तिकडेच जाऊन तुमका बाप्पाची मूर्तीचा दर्शन. मंडळीनो, आता आम्ही गणपतीच्या शाळेजवळ आता इलेलो असो. पाठी बघू शकताय बाळादादाची मांगल्यमूर्ती कला चित्रशाळा गणपतीची शाळेचं नाव असा. तर ह्या वर्षी काय काहीतरी वेगळा करूया शूटिंग. तर चला तुमका दाखवतोय आता. आज आम्ही आमचोच गणपतीच्या बघू गेलेलो आहोत. कोकणचा रायडर असा ते बघता आपले गणपती, त्यांच्या घरात 2 गणपती असतात. तर ही तुम्ही बघताय पूर्ण ते पाठीमागे बाळादाची मांगल्य चित्रकला गणपतीची शाळा असं तुम्ही बघू शकताय. तर तुमका दाखवतो एक एक करून सगळ्या गणपतींची मूर्ती आणि सगळे पेंटर म्हणजे कलाकार काम करतच असतात, ते यांची पण भेट घालतोय माझ्या व्हिडिओ. तर हळूहळू आता मूर्ती पण आमचं लग एवढा बरा का सगळे आता मूर्ती पण आता ओपन केलेले आहे. हा, तर चला तुमका दाखवते सगळे मूर्ती रंग. तर आमच्याबरोबर असा आमचो <laughs> आम्ही एका लाडान पवलं म्हणतो प्रल्हाद मिस्त्री आणि श्यामा असा तुम्ही बघू शकताय, प्रवीण मिस्त्री सॉरी. तर गणपतीची शेडिंग वेडिंग करतात. तर किती वर्ष आले ती आता होय काम करतोय? तर 4-5 वर्ष झाली. बऱ्यापैकी पवल्याक अनुभव असाच, कारण आता तुम्ही बघू शकताय मूर्तीचा आता शेलो रंग येतं श्यामा आणि पौलो असेच अजून सगळे काम करतात सगळीकडे, तुम्ही बघू शकता. आता तुमका दाखवतो एक एक करून.
मंडळी, रायडर माझ्या पाठीमागेच असा काय काय शूटिंग घेता. तर ह्या वर्षीचा खास आकर्षण मूर्तींचा आहे. ह्या वर्षीची मूर्ती पण खूप चांगली आहेत आणि सगळे लहान लहान मूर्ती कमी असतात आणि मूर्ती जास्त मोठे असतात. तुमका दाखवतोय. हय मातीचे गणपती आणि शाडू मातीचे गणपती आणि प्लॅस्टरचे पण गणपती हय बाळाच्या गणपती शाळेत मिळतात. तर आपण मस्त मस्त सुंदर सुंदर मूर्ती ह्या मांगल्य मूर्ती शाळेमधले बघूया. तर तुमका दाखवतोय, तर चला. आणि कोण कोण आपल्याच सगळे ओळखीचे आहेत. तर आता मग अशी पवल्याक बघलाय, तर मी मालवणीतच ब्लॉग करतोय. तर असे आता सगळेजण भेटतले, तर ते काय काय करतात, किती वर्ष येईल, त्यांच्याशी थोडी गप्पा आहे माझ्या. चला, ते आपल्याबरोबर मोहित असा, तर तुम्ही बघू शकताय. मोहित आता कितवीत असेल या? सहावीत असा. आणि त्याका इतकी आवड आहे ना, तर मी बघतोय तर 3-4 वर्ष लहानपणापासून तो हय गणपती मूर्ती रंगवच्यासाठी येता. शाळेत जाऊन कधी कधी लवकरात लवकर जाते आणि गणपती बाप्पाची मूर्ती रंगवते. एक आवड लागतं आणि ती आपल्या कोकणी माणसाकडेच असा आवड. आणि आता तुमका आता मोहित बरोबर मी सगळे गणपती बाप्पाची मूर्ती दाखवते. आता मोहित आमका दाखवतले मूर्ती सगळे, तर बघूया सगळे. आता गणपती पूर्ण ह्यावेळी कसा आमचा लक चांगला की सगळे मूर्ती तुमका दाखवूक मिळतं. कारण आज बरेचसे थोडेफार मूर्ती गोव्याच्या ठिकाणी लांब लांबच्या ठिकाणी जे मूर्ती आहेत ते घेऊन गेलेले असतात अगोदरच 6 दिवसापूर्वी. तर बघा, तर हय आता येरम काका आमचे ह्या करतात, शेडिंग करतात. तुम्ही बघू शकता शेडिंगचा काम काका करतात आणि किती भारी शेडिंग करतात ते बघा. शेडिंगनेच मूर्तीक एक भारी रूप येतात, तुम्ही बघू शकता.
तर मंडळी, रंगकाम झाल्यानंतर शेडिंगने मूर्ती खूप आकर्षक दिसता, बघू शकता तुम्ही. पुढे तुमका कळत व्हिडिओतच.
हे चालू असा मूर्तींचं काम शकता. ते सगळ्यात लहान लहान मूर्ती आहेत ना, ते त्यासाठी ठेवलेले असतात. मस्त मूर्ती विठू माऊलीच्या रूपात ते इकडे जे मूर्ती आहेत ते पण आपण बघूया आता. बघू शकता पूर्ण शाळा कलर मारता बघा, सोनेरी भरूचा काम करता मोहित, तुम्ही बघू शकता.
हीच ती मूर्ती विठू माऊलींच्या रूपात किंवा श्रीकृष्णाच्या रूपात तुम्ही म्हणू शकता. गरुडावर बसलेली बाप्पाची मूर्ती तुमका आता जवळून दाखवते, किती भारी वाटतं ती.
मंडळी कसा सगळे आता गणपतीची मूर्ती नेऊक पण येतात काय काय जण, त्यामुळे सगळे आता बिझी होतात. त्या सगळ्यांबरोबर गप्पा गोष्टी मारू एवढं सगळ्यांकडे टाईम नाही आणि आपण त्यांचा टाईम वेस्ट घालू शकलो नाही. त्यामुळे तुमका मी काय करते, जेवढे मिळतात त्यांच्यावर बोलूया आणि बाकीचे तुमका गणपती बाप्पाचे सगळे मूर्ती दाखवते या शाळेतले. तर चला. तर मंडळी पत्याबाई आता सोनेरी घालता गणपतींका, तुम्ही बघू शकताय. तर पत्याबाई हय काम करून माझ्या मते जास्त खूप वर्ष झालेली असत नाही रे, 6-7 वर्ष तरी झालेली असत. तर आता किती होत रे गणपती शाळेत नाही म्हटलं तरी
नाही म्हटलं तरी असंच 275.
275 तरी गणपती असत, तुम्ही बघू शकताय. तर आता पत्याबाई बिझी आहे, तोपर्यंत आपण बघूया अजून कोण कोण मिळतात. तर गणपती शाळेचे मालक आमचे बाळा दादा बघताय तुम्ही. तर रेखणीचो व्हिडिओ टाकलाय माझ्या इंस्टाग्रामवर टाकलंय, बाळादादान काढले रेखणी. तर सगळे गणपतीचे पूर्ण 250 पेक्षा जास्त गणपती बाळादादाच्या ह्या गणपती शाळेत असत. तर सगळ्या मूर्तींचं गणपती मूर्ती जी रेखणी आहे ती दादाच करता. तर आता रेखणीच करतात, आता बघू शकताय तुम्ही. हय. तर दादा ह्या वर्षी किती होत मूर्ती तरी?
275.
275 तरी मूर्ती होत. आणि आता मी बघलंय भरपूर जण घेऊन गेले आता मग.
हो, आजच सुरुवात झाली.
हां,
राधानगरीत गेले, सुरुवात, पहिली सुरुवात.
राधानगरी कोल्हापूरसून पण येतं दादाकडे. आणि काही सर गेले गोवा,
गोवा, कुडाळ पट्ट्यात पूर्ण.
हां कुडा,
कुडाळ तालुका, वेंगुर्ला तालुका, सावंतवाडी तालुका, मालवण, मालवण बऱ्याच ठिकाणावरून.
हां असे मग आता म्हणाल ते आता कमी दिसतं, नाही तर भरपूर होते.
हो, भरपूर.
म्हणजे 250 पेक्षा 275 तरी गणपती बाप्पांची मूर्ती असत आहे दादाच्या शाळेत, तुम्ही बघू शकता. आता सगळे तुमका मूर्ती दाखवते. आणि दादाची रेखणी करता तो व्हिडिओ मी इंस्टाग्रामवर टाकले, तो पण तुम्ही चेक करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते ती. आता दादा रेखणीच करता गणपतीची, बघू शकता. तर हे आमचे शिरोडकर काका असत, सोनेरी घालतात गणपतींका, बघू शकताय. त्या दिवशी मी इल्ले, त्या दिवशी काका ना होते. तर काकांका पण आता बरीच वर्ष झाली दादाच्या ह्या शाळेत काका काम करतात, मूर्तींका रंग भरूचा, बघू शकताय तुम्ही.
मोठा हॉल आहे.
बघताय ह्यो राजन दादा शाळा सुरू झाल्या तेव्हापासून बाळा दादाकडे असा काम करता आणि दादा पण आता सोनेरी घालता, बघू शकताय तुम्ही. बाप्पाचे लहान मूर्ती म्हणजे 1-1.5 फुटाचे मूर्ती ह्या सेपरेट खोलीत ठेवलेल्या आणि हे पण दादा हे काम करतात, तुम्ही बघू शकताय नाम वगैरे काढूचो. आणि बाहेर आता बघूया अजून कोण कोण मिळतात ते, चला. तर यांचं नाव असं आपा गोडे. हे पण एकदम मूर्तीचे फिनिशिंगचं काम करतात, बघू शकताय कशा प्रकारे स्प्रे वगैरे मारतात. ही पण कला असा. आणि दादां जेव्हापासून शाळा सुरू झाली त्यापासून काही 1-2 वर्षानंतर हे आपा गोडे दादा मदत करत दिलेले असत. झाले आता 20-25 वर्ष त्यांका काम करता करता ह्या शाळेत. तर बघू शकताय तुम्ही कसे काम करतात ते. तर ह्यो मंडळी मळगावचो दिनूभाई असा, हेका पण 4-5 वर्ष झालेली असत गणपती शाळेत काम करता करता. तर सोनेरी घालूचा काम करता. तर बघू शकता ह्यांनी एका दिवसात गणपती मूर्ती बनवतो उपक्रम पण केलेला.
मंडळी बघताय तर खूप जबरदस्त मूर्ती आहेत ह्या वर्षीचे पण. आणि आता बघून बघून मन भरणार नाही की बाबा हय असंच रवासारखंच वाटतं की कलर मारूसारखं. आणि खूप असं वाटतं की कधी एकदा बाप्पा येतात आपल्या घराकडे. बाप्पा येले काय नंतर कसा सगळं वातावरण पूर्ण कोकण असं भरून येल्यासारखं वाटतं. त्यामुळे आता पूर्ण आम्ही गणपतीचे जेवढे मूर्ती आहेत रंगवलेले, अजून खूप काम असा करूचा. आणि 6 दिवस रवलेले असत, 5च दिवस म्हणा तुम्ही. तर आता आम्ही निघतो. तर कोकणचा रायडर असा पाठीमागे तुम्ही बघताय. तर ह्यो जर तुमका व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या KonkanchaManish यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या माझ्या चॅनलला. चला भेटूया कोकणातल्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.